बोटा गावचा लाडका सुपुत्र क्रिकेटच्या मैदानावर धडाकेबाज खेळ करत संपूर्ण महाराष्ट्राला आपलंसं करणारा शेखर शेळके आज आपल्यासोबत नाही. एकोणीस ऑगस्ट रोजी टाकळी ढोकळेश्वर या ठिकाणी झालेल्या अपघातात शेखरचा मृत्यू झाला आणि गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. बोटा गावचं नाव क्रिकेटच्या माध्यमातून गाजवणारा कैलासवासी दलित मित्र नाथबाबा शेळके यांच्यानंतर गावाला एक नवी ओळख देणारा शेखर आज काळाच्या पडद्याआड गेला. गाव शोकमग्न झालं. आज दिवसभर गाव बंद राहिलं. आठवड्याचा बाजारसुद्धा रद्द करण्यात आला. टेनिस क्रिकेटच्या विश्वात त्यांना बादशहा म्हणून ओळखलं जात होतं. ते केवळ एक उत्तम खेळाडूच नव्हे तर एक शांत, संयमी आणि मनमिळाऊ व्यक्ती म्हणून देखील त्यांची ओळख होती. त्यांनी आपल्या क्रिकेटच्या प्रवासात असंख्य मित्र जोडले आणि ते सबंध आयुष्यभर जपले. त्यांची हीच ओळख काल त्यांच्या दुःखद निधनानंतर पुन्हा एकदा पाहायला मिळाली. जेव्हा त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते तेव्हा त्यांना मदत करण्यासाठी अनेक हात पुढे सरसावले, पण दुर्दैवानं या सर्वांचे प्रयत्न अपुरे पडले. शेखरच्या अंत्यविधीला फक्त गावकऱ्यांनीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून चार ते पाच हजार मित्रपरिवारानं उपस्थित राहून आपल्या लाडक्या शेखरला अश्रुपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या प्रचंड गर्दीतून शेखर शेळके याची लोकप्रियता किती होती याची प्रचिती येते. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते आणि प्रत्येकजण आपल्या लाडक्या मित्राला अखेरचा निरोप देत होता.
क्रिकेटच्या माध्यमातून असंख्य मित्र जोडणारा, सर्वांना आपलासा वाटणारा, शांत, संयमी आणि मनमिळाऊ स्वभावाचा शेखर आज वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी देवाघरी गेला. आज प्रत्येकाच्या मोबाईलवर स्टेटसला फक्त आणि फक्त एकच फोटो झळकत होता, तो म्हणजे शेखर शेळकेचा. टेनिस क्रिकेटचा बादशहा असं नाव कमावलेला शेखर आज या जगातून गेला असला तरी त्याची आठवण आणि क्रिकेटवरील प्रेम आपल्या हृदयात कायम राहील. देव शेळके परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो.